सुप्रिया सुळे मुख्यमंत्री तर युगेंद्र पवार आमदार, बारामतीत झळकले बॅनर, राजकीय क्षेत्रात चर्चांना उधाण. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात घडामोडींना वेग येत आहे. सर्वच राजकीय पक्षांनी हालचाली वाढवल्या आहेत. इच्छुकांनी गाठीभेटी दौरे सुरू केले आहेत आणि यामुळे राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. अशातच बारामतीमध्ये लावलेल्या एका बॅनरने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून तर युगेंद्र पवारांचे फिक्स आमदार म्हणून बॅनर लागलेत आणि या बॅनरची सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. बारामतीमधील गुणवडी चौकात फुल अँड फायनल ग्रुपच्या वतीनं सुप्रिया सुळे यांचे भावी मुख्यमंत्री तर युगेंद्र पवारांचे फिक्स आमदार अशा आशयाचे फलक लावण्यात आले आहेत. ईद ए मिलादुन्नबी निमित्त हे बॅनर लावण्यात आलेले आहेत. बारामतीत लागलेले सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवारांचे बॅनर सगळ्यांचे लक्ष वेधून घेत आहेत. Bureau report, SBN Marathi, Baramati.